नमस्कार मित्रांनो, आज आपण साहेब केसरी या मैदानासाठी पळशी स्टेशन येथे आहोत आणि आजच्या या मैदानामध्ये त्या गुलालाचा मानकरी ठरलाय तो म्हणजे हेमंतदादा फुलोरे यांचा हरण्या. दादा, सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
अं, आज हरण्या आणि गाण्यांचा बाबा यांचा पायरा करण्यात आलेला, कसं काय नियोजन झालं त्याचं?
नियोजन अं, सोमनाथ जगदाले आपले ज- झेंडापंच आणि बंडूनाना वाडे यांनीच तो नियोजन केलेला होता.
हा, आज पहिल्यांदाच हा जोड पळाला ना?
आणि मला आल्याच्या नंतर माहिती पडला नाही तर मी पण त्यांना विचारला नव्हता.
अच्छा, म्हणजे पैरा तुमच्यासाठी पण गुपितच होता.
हो, न- म- नाही, मला म्हणजे मी विचारलाच नव्हता. जो पण करतील ते योग्यच करतील.
हा,
आणि आल्याच्या नंतर मग सांगितलं की दादा पायरा माहीत पडला का? बोलून नाही तर बोलतोय असं असं आहे. बोला असू दे, चांगला आहे, कारण तोही कुठे तरी चांगल्यापैकी पलू राहिला तर आणि सतत गुलालातला बैल.
हो, आज ही जोड पहिल्यांदाच पळाली आणि पहिल्यांदाच पळून सुद्धा आपल्याला गुलालाचा मानकरी झालेला आहे.
ही पहिल्यांदाच पलवली. हो, गुलालाचा मानकरी झालो, अं, आनंद वाटला. आणि येणारे आता दोन सण आहेत आपले, होली आणि धुलवड, तर तो सण आम्ही घरी साजरी करू त्याच्यासमोर.
हा, अच्छा, हरण्याला घेऊन आता तुम्ही मुंबईला जाणार आहे.
हो, मी आजच अं, नऊ दहा वाजता घेऊन मुंबईला जाईल आणि मग सोळा तारखेसाठी वापस पंधरा तारखेला घेऊन येईल.
बर, म्हणजे सोळा तारखेला जयंत केसरीला शंभर टक्के चाहत्यांना हरण्या बघायला मिळणार.
हो, आणीन त्याला, कारण कसं आहे आता एवढा मोठा सण आहे तर त्याच्यात आपला कुटुंबाचा सदस्य आपल्या जवळ पाहिजे.
बरोबर आहे.
त्याला कुठे तरी इकडे नको, मग हे करून घेऊन जाईल, भले होईल थोडासा त्रास होईल,
हा, नाही, आणि तुमचं हरण्यावरच एक प्रेम वेगळंच आहे.
घरच्यांनाही आनंद राहील गुलाल घेऊन हरण्या गेल्याच्या नंतर, आणि एक आठवण राहील.
दादा, मध्यंतरी खासदार केसरीला मुंबईमध्ये हरण्याच्या पायाला थोडीशी दुखापत झालेली, आता काय इश्यू नाही ना त्याचा?
हो, नाही काय नाही, इश्यू होता समजाचा, पण ते आम्ही एवढी दिवस रात मेहनत करून कुठेशीन तरी ती जखम त्याची पूर्ण हे केली.
हा
त्याच्यानंतर दोन तीन वेळा मी दोन दोन किलोमीटर त्याला चालवला, मग काही पायाला त्याचा त्रास होतो का ते बघितला ना, मग या मैदानासाठी मी अं, होकार दिला.
हा,
नाहीतर जर कुठेशीन तरी त्यांनी थोडासा पाय दुखो दुखो जर केला असता तर एवढी मोठी रिस्क घेतली नसती. कारण मी फोर व्हीलरच्या मैदानाला त्या रिस्क घेतली नाही, शेमीला न पलवण्याचा निर्णय घेतला तर अं, इथं नसतीच घेतली, पण अं, त्याने पण कोणती याने दाखवली म्हणून बैल सज्ज केला मैदानात.
नाही बरोबर. हो, अन गाडी त्यावेळेस पडण्याचं नक्की कारण काय होतं?
तिथेशीन तो नवीन ट्रॅक बनवलेला होता आणि तिथेशीन ते खाडी पट्टा म्हणजे समुद्राच्या पाण्याचा तो काही भाग आहे, त्याच्यामुळे ते सर्वच जागा सुखी नाही, कुठं कुठं शीन असं ते चिखल होता, त्या वरती त्यांनी माती टाकली होती, चांगल्यापैकी केलं होतं त्यांनी सर्व नियोजन, पण माझ्याच नशिबाला की तिथं हरण्याचा पाय यावा आणि हरण्या पाडला, त्याच्यामुळं आम्ही कुठं तरी हे झालो.
हो, पण आता चाहत्यांना पुन्हा एकदा त्याच जोशात हरण्या पळताना दिसतोय.
हो, आता दिसतो आणि केला कव्हर केला त्याला, आणि त्यांनी बघितला की मालक आणि मालकीन दिवस रात मेहनत करून त्याचा फल आज आम्हाला उजेराला दिला.
नाही बरोबर आहे, तुमच्यासाठी सुद्धा हरण्या स्वतः त्याच जोशानं पुन्हा एकदा मैदानात आलेला आहे. आज जो पायरा होता बब्याचा, त्या बब्याबद्दल काय सांगचाल?
नाही, बब्याबद्दल चांगला आहे. आताच हे मी चार पाच मैदानं बघू राहिलो, बब्या चांगला आहे आणि आज हरण्याच्या जोडीला त्याला पलाला योग आला, चांगला. याच्या पुढे अजून गाडी ती चांगली तरी कुठेतरी मैदानाला पलवण्याचा प्रयत्न करू आणि चांगला पलेल तो.
म्हणजे चाहत्यांना ही जोड पुन्हा आपल्याला पळताना दिसणार.
हो, पळू ना, जर त्या मालकांची इच्छा असेल तर काय नाही पळायचं, कारण मैदान ही सतत चालूच आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण काही एकच बैलावर राहणार नाही, तर कधी आपल्याला बब्याचीही गरज पडेल, कधी आधी पळवलेल्या बैलांची पण गरज लागेल.
हो हो.
त्याच्यामुळे दोन बैल जेव्हा एकत्र येतील तेव्हा ते मैदानाची मजा येईल.
चालेल दादा, ब- हरण्याच्या आणि तुमच्या इथून पुढच्या सर्वच वाटचालींसाठी आमच्या शुभेच्छा आहेत तुमच्या बरोबर.
Thank you.